सकाळी उठली, झाडू पोछा वगैरे केला, पाचला उठली आणि आता ब्रश करत आहो. चला आता साडेपाच वाजता मला योगा क्लासला जायचं आहे. पुष्कळ दिवस झाले गेली नाही आहे मी योगा क्लासला. खूप गॅप झालेली आहे पावसामुळं.
चला आता पुष्कळ दिवसानंतर आली आहो मी योगाला, कारण पाऊस पाऊस असल्यामुळे योगा झालाच नाही आहे. आज उघाड पण आहे आणि काल ऊन तापल्यामुळं वातावरण पण चांगलं आहे. चला आता आली आहो. चला आता साडेपाच वाजलेले आहेत. मी आली आहो, येत आहेत आता बाकीच्या पण, कारण पुष्कळ दिवसानंतर क्लास आहे आज. बऱ्याच नाही. पहा बिचारे मी आले की येऊन जातात, बसतात माझ्याजवळ. बघा ही जनावर पण प्रेमाचेच भुकेले राहतात. मॅडमला फोन केला, उचललाच नाही. येत आहे का माहीत नाही, गाडीवर आहे का तर. आज मेसेज नाही टाकला तर दर्शना वगैरे येऊन राहिले. त्यांनी गाडीवर असेल, फोन नाही उचलला. प्रेमाचेच भुकेले आहेत बिचारे. हो का? नाही पण पावसामध्ये जागा ओली राहते ना, त्याच्यामुळं काही होत नाही. चार पाच दिवस झाले ना पुऱ्या गॅपात गॅपा गेल्या. हम्म. हे पण बिचारे प्रेमाचेच भुकेले आहे. बघा इथे बसतात हे विहाराच्या समोर. आलं मी की खूप येऊन जातात अंगावर. तसेच तुम्ही घरातल्या लोकांवर प्रेम करा एकामेकांवर, जसे जनावरही प्रेमाचेच भुकेले आहे, तसे घरचे लोक, परिवारातले लोक पण प्रेमाचेच भुकेले राहतात. सर्व एकामेकांसंग खूप चांगले राहा घरात, बाहेरच्या लोकांसोबत. तर दोन शब्द प्रेमाचे बोलले, दोन शब्द फक्त प्रेमाचेच हवे असतात आजकाल. सगळ्यांसंग चांगले राहा, घरातल्या लोकांची काळजी घ्या एकमेकांची. हे बघा कसे एका परिवारातले नसून एक सोबत डेली तिथे बसतात आणि खेळतात छान एकामेकांसोबत. कधीच एकामेकांना विजा किंवा त्रास देत नाही, छान खेळतात हे. डेली हे पाच सहा जण इथेच राहतात. खूप छान खेळतात एकामेकांसोबत रोजच.
तसे तुम्ही पण घरात परिवारात सगळ्यांच्या सोबत हो रे बाळा चांगले राहा, एकामेकाची काळजी घ्या, प्रेमाने राहा. हो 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 रे अरे अरे अरे. Welcome to channel Sunita Wankhade blog. मग कशा आहात तुम्ही? ठीकच राहा, ठीक घ्या, ठीकच राहा, काळजी घ्या. चला, आज श्रावण सोमवार, आम पहिला मराठी लोकांचा पहिला श्रावण सोमवार सुरू झालेला आहे. माझी पूजा वगैरे झालेली आहे झालेली आहे. पिंडीची पूजा केलेली आहे पितळच्या. आमच्याकडे पितळची पिंड आहे शंकरजीची. चला आता नाश्ता बनवते, कारण सर्वांचा श्रावण सोमवार उपास आहे. प्रांजू पण येत आहे आता कोंडाळीवरून, तिच्या बहिणीकडून आज येऊन राहिली आहे ती. चला आता सर्वांसाठीच उपासासाठी नाश्ता बनवा लाग बनवायचा आहे, कारण रुहीचे आजोबा पण ड्युटीवर जातात, त्यांच्यासाठी पण बनवावं लागते. आता चहा पाणी वगैरे झालेलं आहे. चला मी आता बनवते.